सन्मानपत्र. सन्माननीय विद्याधर महादेव चिंदरकर, मुक्काम पोस्ट वराड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. सन्मानपत्र असं शीर्षक जरी असलं तरी हे काही रूढ सन्मानपत्र नाही, तर हे एका सरळ, साध्या, निर्मळ मनाच्या आणि पारदर्शक व्यक्तिमत्वाच्या कार्यकर्त्याच्या निरपेक्ष सेवा कार्याची दखल घेणारं कृतज्ञतापत्र आहे. पण सेवांगण परिवारासाठी या पत्राचं मोल कुठल्याही सन्मानपत्रापेक्षा कमी नाही. आम्ही त्याला आदरणीय, माननीय, वंदनीय अशा मोठमोठ्या विशेषणांनी संबोधू इच्छित नाही. त्यामुळे त्याला कदाचित अवघडल्यासारखं होईल. त्याच्या मित्रपरिवारासाठी तो जसा विद्या किंवा विद्यू आहे, तसाच तो आमच्यासाठीही आमचा प्रिय विद्या आहे. विद्याचा जन्म वराड येथील एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. तो 1.5 वर्षाचा असतानाच त्याचे वडील गेले. त्यानंतर त्याच्या आईनेच त्याला आणि त्याच्या 3 भावंडांना, मोठ्या भावंडांना काबाड कष्ट करून वाढवलं. विद्या सर्वात धाकटा म्हणून सर्वांचा लाडका. त्याला दुःखाचे चटके सोसावे लागू नयेत म्हणून त्याच्या कुटुंबाने खूप प्रयत्न केले. पण अगदी लहानपणापासून समजूतदार असल्यामुळे दाहक वास्तवाचा स्वीकार करूनच तो मोठा झाला. त्याच्या कुटुंबाने काय किंवा त्याने काय, आपल्या गरिबीचा कधीही बाऊ केला नाही. विद्या 10वीपर्यंत शिकला आणि आज एका पतसंस्थेमध्ये इमाने इतबारे नोकरी करतो आहे. हा पुरस्कार त्याला आदर्श समाजसेवक म्हणून जरी दिला जात असला तरी त्याच्या समाजकार्याला खरं तर सेवाकार्यच म्हटलं पाहिजे. अगदी कळायला लागलेल्या वयापासून त्याला लोकांच्या उपयोगी पडायची सवय लागली. त्याने मुळातच गरिबी पाहिलेली असल्यामुळे आणि मन संवेदनाशील असल्यामुळे त्याने हा सेवा कार्याचा वसा घेतला आहे. त्याच्या बदल्यात त्याला कुठल्याही आर्थिक लाभाची अपेक्षा नाही, प्रसिद्धीचा सोस नाही. निव्वळ लोकांना उपयोगी पडावं हीच त्याची वृत्ती आहे. त्यासाठी पदरमोड करण्याचीही त्याची तयारी असते. माणसाने माणसाशी माणसासारखंच वागलं पाहिजे एवढाच त्याचा आग्रह असतो. त्याच्यावर एखादं काम सोपवलं आणि ते झालं नाही असं क्वचित कधीतरी झालं असेल. समाजाचं आपल्यावर ऋण आहे आणि आपण ते फेडलंच पाहिजे या समर्पित भावनेने तो हे सगळं करत असतो. पण विद्या मित्रा, तुझं ऋण कोण फेडणार? शांतपणे आणि तटस्थपणे चाललेल्या तुझ्या कामाची दखल कोण घेणार?
सहजपणे तो ज्या सन्मानाचा हक्कदार आहे त्या त्याच्या हक्काकडे सहजपणे दुर्लक्ष केलं जातं, पण याचं त्याला किंचितही वाईट वाटत नाही. कधीही तो आपल्याच नादात किंवा आपल्याच मस्तीत किंवा आपल्याच आनंदात मग्न आहे असं वाटलेलं नाही. उलट दुसऱ्याला उपयोगी पडण्याची एकही संधी त्याने सोडलेली नाही. आपण केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचा साधा प्रयत्नसुद्धा त्याने कधी केला नाही. त्यालाही त्याच्या समस्या, त्याची दुःख, त्याच्या व्यथा नसतील का? नक्कीच असतील. पण तो कधी त्या कुरवाळत बसलेला आहे असं दिसलेलं नाही. आज त्याच्या मित्रांना, त्याच्या सहकाऱ्यांना आणि गावकऱ्यांना सुद्धा हे चांगलंच कळलेलं आहे. त्यामुळे त्यांचं त्याच्याबद्दलचं प्रेम दृढ होताना दिसत आहे. गावातील प्रत्येक कार्यक्रम किंवा समारंभ आज त्याच्याशिवाय पूर्ण होत नाही. समारंभ सार्वजनिक असो वा खाजगी, त्यासाठी आपला स्वतःचा वेळ देऊन त्या कार्यक्रमाची आखणी, तयारी, नियोजन आणि अंमलबजावणी करणारे आणि तो कार्यक्रम यशस्वी झाल्यानंतर शांतपणे पडद्याआड राहणारे विद्यासारखे लोक खूप कमी आहेत. सेवांगण परिवाराला मात्र विद्याच्या या अशा प्रकारच्या कामाचं आणि त्याच्या स्वभावाचंही कौतुक आहे, अप्रूप आहे आणि अभिमानही आहे. समाजाने सुद्धा त्याच्या या सेवेची दखल घेतली पाहिजे असंच आम्हाला वाटतं. विद्या मित्रा, ही सतत काम करण्याची, दुसऱ्याच्या उपयोगी पडण्याची प्रेरणा तुला कुठून मिळाली? हा माणूसपणाचा वारसा तू कोणाकडून घेतलास? तुझ्या कामामधून आम्हा सर्वांना सुद्धा प्रेरणा मिळू दे. तुझ्या कार्यकर्तृत्वाला आमचा मानाचा मुजरा. स्वर्गीय मधू वालावलकर स्मृती समाजसेवक पुरस्कार सौ शलाका समीर रावले, सरपंच, ग्रामपंचायत वराड, डॉक्टर ज्योती बुवा तोरसकर, इतिहास संशोधक, मालवण, डॉक्टर सुमेधा नाईक, सहयोगी प्राध्यापक, सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेज, मालवण यांच्या प्रमुख उपस्थितीत तुला प्रदान करताना आम्हाला अभिमान वाटत आहे. तुझं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
आज 8 दिवस तरी ज्यांचं नाव आहे, ज्यांचं ज्यावेळी घोषित केलं त्या दिवसापासून मला वाटतं प्रत्येकाच्या डोळ्यासमोर विद्या चिंदर शाल, श्रीफळ आणि रोख रुपये 5000.
मध्ये याची देही याची डोळा, आपण ह्या कार्यक्रमाचे सर्वजण साक्षीदार आहात. ज्या ज्यावेळी या समाज पुरस्काराचं नाव घोषित होणार याही पुढे, त्यावेळी निश्चितच प्रत्येकांना विद्याधर चिंदरकरांचं.